राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कॅप क्लब अ मल्टी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून कर्नाळा स्पोर्टवरती सलग सातव्या वर्षी टर्प बॉक्स क्रिकेट टूर्नामेंटचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये एकूण सोळा टीमने सहभाग नोंदवला. वैद्यकीय, कायदेतज्ज्ञ, राजकीय व्यक्तिमत्व, पत्रकार, विविध क्षेत्रातील मान्यवरांसह पनवेलच्या जनतेने उपस्थिती दर्शवत क्रिकेटचा आनंद घेतला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते खेळाडूंना बक्षिसे देऊन त्यांचे मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. सुयोग्य नियोजन करत खेळाडूंना खाद्यपदार्थाचे आयोजन व बक्षिसांमुळे खेळाडूंमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. पनवेल महापालिकेचे सभागृह नेते परेश ठाकूर यांनी उपस्थिती दर्शवत क्रिकेट हा शारीरिक फिटनेस राखण्याचा महत्त्वाचा खेळ असून अनेक जण प्रॅक्टिस करत आपला स्वतःचा फिटनेस राखत असल्याचे मी पाहत असल्याचे मत व्यक्त करत आयोजकांना शुभेच्छा दिल्या. परेश ठाकूर यांनी बाजूलाच असलेल्या पिकल बॉल पिचवरती पिकल बॉल खेळण्याचा आनंद घेतला. उपस्थित मान्यवरांचा आयोजकांकडून सन्मान करण्यात आला. सामने खेळताना खेळाडूंचा आनंद पाहायला मिळाला.
स्पर्धेच्या निमित्ताने या इथे उपस्थित असलेले व्यासपीठावर सर्व मान्यवर, या टर्फ टर्फ ग्राउंडचे स जे दोन्ही प्रमोटर्स माननीय मनोज डेडियाजी, ॲडव्होकेट मनोज सचदेवजी आणि त्याचबरोबर डॉक्टर साहेब या इथे उपस्थित आहेत. उपस्थित या इथे असलेले सर्व पत्रकार संजय निकमजी आणि या इथे उपस्थित असलेले सर्व खेळाडू आणि सर्व क्रीडाप्रेमी आणि मित्रांनो, या स्पर्धेच्या निमित्ताने या इथे मला उपस्थित व्हायला भेटत आहे. ह्या टर्फ ग्राउंडला या आता समजा सात वर्षे ही पूर्ण होत आहेत. खरोखरच या इथे माननीय मनोहर डेडिया मनोज डेडिया आणि मनोहर सचदेव यांनी ज्या स्वरूपाची फॅसिलिटी या इथे उपलब्ध करून दिली त्याचा फायदा हा निश्चितच या पनवेलला हा मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आहे. क्रीडाप्रेम हे जास्तीत जास्त प्रमाणामध्ये हे तयार होऊन त्याचा फायदा हा पनवेलच्या स्पोर्ट्सला होताना दिसत आहे. या टर्फ ग्राउंडसाठी घेतलेली या दोघांनी घेतलेली मेहनत ही मला फार चांगल्या रीतीने मला माहिती आहे. खरोखरच समजा त्यांनी मेहनत घेतली आणि त्यामुळे याला एवढं प्रेम आलंच. त्याच्याच बरोबर पनवेलमध्ये नवीन नवीन टर्फ ग्राउंड सुद्धा या इथे तयार झाले आणि त्यामुळे सर्वांना या इथे खेळायला, त्यांना त्यांचा स्वतःचा फिटनेस ठेवायला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा फायदा होतो. म्हणजे हे अगदी मी आमच्या पवन सोनीचं पण बघितलेलं होतं की काय होतं आणि काय झालं, पण नंतर सोडल्यानंतर परत काय झालं, म्हणजे मेंटेन ठेवणं हे पण फार आवश्यक आहे. पण खरोखरच आता अशा प्रकारची फॅसिलिटी आपण निर्माण करून दिल्यामुळे या इथे पनवेलमध्ये एक मोठ्या प्रमाणामध्ये फिटनेस स्वतःचा राखण्यासाठी एक सांगता हे आपण नवीन नवीन माध्यमं जी तयार केलेली आहेत आणि त्याचबरोबर आपण सांगता ह्या सर्व मुलांना सांगता आपण खेळण्यासाठी आपण जी इथं संधी दिली, कारण नाहीतर मग एक सांगता वय वर्ष अठरा वीसच्या नंतर मग सांगता हे आमच्या पिढीला नाहीतर मग भेटत नाही खेळायला आणि त्यामुळे मग नंतर फिटनेसकडे फार मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष व्हायला लागतं. परंतु या इथे आपल्या या फॅसिलिटीचा फायदा हा सर्व वयोगटांना होतो आहे आणि त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात मोठ्या प्रमाणात होत आहे. याच्याबद्दल मी आपलं दोघांचंही मी इथे हार्दिक अभिनंदन करतो. पुढील काळात अशाच प्रकारे आता आपण या इथे नवीन पिकल बॉल हा या इथे चालू केलेला आहे. पिकल बॉल सुद्धा अतिशय चांगला असा कन्सेप्ट जो लॉन टेनिस आणि बॅडमिंटन दोघांचा संगम आहे आणि त्यामुळे सुद्धा या इथे मोठ्या प्रमाणात फिटनेसला आणि क्रीडा प्रेमाला मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा होणार आहे. तर मग अशा प्रकारे तुमचा विस्तार हा पुढील काळामध्ये जास्तीत जास्त होत राहो यासाठी सुद्धा मी आपल्याला इथं हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. येथेच थांबतो. धन्यवाद.
टुर्नामेंटचं आयोजन करण्यात आलं आहे. सर, काय सांगाल, या ठिकाणी खेळाडूंना एक खेळाचा आनंद देता देता त्यांचं नाश्त्याचं नियोजन असेल, बक्षिसांचं नियोजन असेल आणि विविध मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती, सगळाच हा क्रिकेटचा सोहळा अतिशय सुंदर दिमाखात या ठिकाणी संपन्न होत आहे. काय सांगाल आजच्या या दिवसाबद्दल?
आम्हाला कॅप क्लबला सात वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि यावर्षी आम्ही चांगले एक नवीन प्राइजेस ठेवलेले आहेत. जसं प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the match आहे, पण टर्निंग पॉईंट प्लेअर म्हणजे man of the match plus turning point player पण ठेवलेला आहे आम्ही. त्याच्याने काय होईल, दोन प्लेअरला मॅन ऑफ the मॅचचा भेटू शकतो. प्लस प्रत्येक मॅचच्या नंतर आम्ही एक गिफ्ट ठेवलेले आहेत, म्हणजे लकी ड्रॉ लावलेला आहे. प्लस यावर्षीच आम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन एक प्रोग्राम बनवलेला आहे, नवीन एक गेम आणला आहे, जो सात वर्ष अगोदर पण आम्ही टर्फ हा पनवेलला आम्हीच आणला होता. पूर्ण रायगड जिल्ह्यात हा टर्फ हा नियोजन आम्ही आणलेला होता. आणि पिकल बॉल जो हा अमेरिकामध्ये पॉप्युलर आहे, आता मुंबईपर्यंत पॉप्युलर झालेला आहे. आपण तुम्ही या साईडला बघू शकता, आम्ही पिकल बॉल गेम हा गुढीपाडव्याच्या दिवशीच लॉन्च केलेला आहे. जाम मस्त गेम आहे, याच्यात एक्सरसाइज चांगली होते. हे चार प्लेअर खेळतात. हा लॉन टेनिस लॉन टेनिस आणि टेबल टेनिसचा मिक्स मिक्सचर आहे. याच्यात प्लास्टिकचा बॉल असतो, मोठी रॅकेट असते, बॅडमिंटन बॅडमिंटनची नाही, बॅडमिंटनसारखी आणि टेबल टेनिसपेक्षा मोठी. हे लहान मुलं मोठे सगळे खेळू शकतात. चार जणांचा गेम आहे, याच्यात एक्सरसाइज चांगली होते.
या ठिकाणी खेळाडूंचा कशा प्रकारचा प्रतिसाद लाभला आहे, किती टीम मैदानात उतरलेल्या आहेत आणि कशा प्रकारचं त्यांचं पाठबळ कॅप क्लब मल्टी स्पोर्ट्स क्लबच्या माध्यमातून केलं जातं?
इथं पंधरा पंधरा टीमचं नियोजन आहे. त्याच्यातनं आम्ही फर्स्ट, सेकंड, थर्ड तीन प्राइजेस ठेवले आहेत. प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the मॅचचे दोन गिफ्ट ठेवलेले आहेत. लकी ड्रॉ आहेत अडतीस पूर्ण दिवसात, प्लस पंधरा टीम हे ऑप्शननी सगळ्यांनी घेतलेले आहेत. पंधरा वेगवेगळ्या लोकांनी ह्याच्यात हिंदू, मुस्लिम, सिंधी, मारवाडी, गुजराती सगळ्या समाजाचे मिक्स म्हणून एक गेम करतोय. भाऊबंदीमध्ये हा गेम होतोय आमचा.
खेळाडूंचं मनोबल वाढण्यासाठी राजकीय क्षेत्रातील मान्यवर असतील, वैद्यकीय क्षेत्रातील असतील, कायदेशीर मार्गदर्शन देणारे व्यक्तिमत्व या ठिकाणी आली आणि त्यांनी खेळाडूंचं मनोबल वाढवता वाढवता खेळाचा आनंद घेतला. काय भावना व्यक्त करणार?
याच्यात आता सकाळपासून डॉक्टर पटेल साहेब आले होते, डॉक्टर पेनिशियाचे सिंग सर आले होते, कुणाल सर आले होते ऑर्थो सर्जन, आमचे मित्र ॲडव्होकेट कपिल पापराणी आले होते, ॲडव्होकेट केणी आले होते आणि पत्रकार बंधू आले आहेत, गणेश कोहली साहेब, निलेश सोनवणे, आपण स्वतः आलेले आहेत. सगळे राजकीय येणार आहेत, जसं प्रशांत शेठ येणार आहेत, विक्रांत पाटील येणार आहेत आणि प्रीतम म्हात्रे साहेब येणार आहेत. हे सगळे म्हणजे सगळ्या ह्याच्यातले सगळेजण आमच्याबरोबर जुळलेले आहेत असं माझं म्हणणं आहे.
ह्या टुर्नामेंटला अनेक सहयोगी आज जोडलेले असतील, कशा प्रकारचे त्यांचे धन्यवाद आभार मानाल आणि भविष्यात आपलं हे कार्य कशा प्रकारे चालू राहील?
आम्हाला सगळ्या आमचे स्पॉन्सर्स आहेत त्यांचा पूर्ण सपोर्ट आहे, प्लस आमचे जे प्लेयर्स आहेत जे दरवेळीस आम्हाला कोऑपरेट करून चांगला टीम बनून आणि गेम खेळतात आणि एकदम ॲज अ स्पोर्ट्समॅन म्हणून गेम खेळत आहेत, त्यांचा आम्हाला सगळ्यांना सपोर्ट आहे. पुढचे पण तसेच सपोर्ट देतील हे मी हे व्यक्त करतो.
आपण डॉक्टर साहेबांची प्रतिक्रिया घेऊया. डॉक्टर साहेब, आपण स्वतः हा खेळ पाहिलेला आहे, खेळाडूंचं मनोबल वाढवलेलं आहे, प्रेक्षक म्हणून आज काय भावना व्यक्त कराल?
आता सर्वात आधी तर खूप चांगलं टुर्नामेंट अरेंज केलेलं आहे. दरवर्षी हे टुर्नामेंट अरेंज होतात. दर ॲनिव्हर्सरीला मध्ये पण ते टुर्नामेंट ठेवतात वेगळं वेगळं प्रोफेशनलसाठी, ॲडव्होकेटसाठी, डॉक्टरसाठी, advocate versus doctor versus C A किंवा समाजसाठी. तर दरवेळी हे प्रोग्राम, हे टुर्नामेंट दरवेळी हिट होतात. भरपूर लोक एन्जॉय करतात. इनफॅक्ट टुर्नामेंटच्या आधी प्रिपरेशन पण करतात. तर हे खूप चांगलं एक प्रोग्राम त्यांनी रचला आहे दरवर्षीचं.
या ठिकाणी खेळाडूंचं मनोबल वाढण्यासाठी आयोजकांनी लकी ड्रॉ कुपन ठेवलं आहे, ट्रॉफी ठेवल्या आहेत, बक्षिसं ठेवले आहेत. काय सांगाल आयोजकांचं, कशा प्रकारे धन्यवाद मानाल?
आयोजक तर खूप चांगले, कारण त्यांनी सर्वात आधी पनवेलमध्ये पहिल्यांदा हे टुर्नामेंट आणलं आहे, टर्फ आणला आहे, पिकल बॉल आणला आहे आणि दरवर्षी ते इंटरेस्टनी, असं नाही की फक्त येऊन खेळा, दरवर्षी इंटरेस्टनी वर्षातून तीनदा चारदा टुर्नामेंट करतात. वेगळे वेगळे स्पॉन्सर्स येतात आणि मनोबल वाढवायला ट्रॉफी, प्राइजेस ठेवतात. त्याच्यामुळे सगळे लोकांचं मन राहतो खेळायला.
या ठिकाणी अतिशय सुंदर नियोजनात हे टुर्नामेंट संपन्न होत आहे. भविष्यातही अशा प्रकारचं टुर्नामेंट आपल्याला पाहायला मिळेल. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल, कर्नाटक.